आजचा दिवस भारतीय चित्रपटसृष्टीसाठी आणि कोट्यावधी सिनेरसिकांसाठी अत्यंत दुःखद आहे. ज्यांच्या एका डायलॉगवर चित्रपटगृह हादरून जायची, ज्यांच्या स्माईलवर संपूर्ण देश फिदा होता, ज्यांना बॉलिवूडने प्रेमाने ही मॅन ही पदवी दिली होती, ते आपल्या सर्वांचे लाडके धर्मेंद्र आता आपल्यात राहिले नाहीत. वयाच्या 89व्या वर्षी मुंबईतील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज फक्त एक अभिनेता गेला नाही, तर भारतीय सिनेमाचा एक सुवर्णकाळ, एक एरा संपला आहे. तब्बल 6 दशकं म्हणजे 60 वर्ष ज्यांनी रुपेरी पडदा गाजवला, त्या धर्मेंद्र यांचा जीवन प्रवास, त्यांचा संघर्ष आणि त्यांनी मागे सोडलेला वारसा काय आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या महान कलाकाराला श्रद्धांजली वाहणार आहोत आणि त्यांच्या प्रवासावर एक नजर टाकणार आहोत. सुरुवात करूया आजच्या या दुर्दैवी घटनेपासून. गेल्या काही दिवसांपासून धर्मेंद्र यांची प्रकृती खालावली होती. त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता आणि वयोमानानुसार होणाऱ्या समस्या देखील होत्या. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले. त्यांना काही दिवस व्हेंटिलेटरवरही ठेवण्यात आले होते. साधारण 12 दिवस रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर देओल कुटुंबियांनी त्यांना घरी नेण्याचा निर्णय घेतला आणि अखेर आज जुहू येथील त्यांच्या रामायण बंगल्यात त्यांनी जगाचा निरोप घेतला. धर्मेंद्र हे नाव उच्चारताच डोळ्यासमोर काय येतं? एक धिप्पाड शरीरयष्टी, रांगडा अंदाज, पण तरीही डोळ्यात एक निरागसता. पंजाबच्या सानेवाल गावातून आलेला हा मुलगा फिल्मफेअर टॅलेंट हंट जिंकून मुंबईत आला आणि त्याने इतिहास घडवला. 1960च्या दशकात जेव्हा ते आले तेव्हा चॉकलेट हिरोचा काळ होता, पण धर्मेंद्र यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. एका बाजूला फूल और पत्थरमध्ये शर्ट काढून ॲक्शन सीन देणारा पहिला ही मॅन, तर दुसरीकडे अनुपमा आणि सत्यकामा यासारख्या सिनेमातून अत्यंत संवेदनशील अभिनय करणारा कलाकार. ही व्हर्सेटॅलिटी त्यांच्याकडे होती. शोले चित्रपटातील वीरू आजही कोणी विसरू शकणार नाही. अमिताभ बच्चन यांच्यासोबतची त्यांची मैत्री पडद्यावर आणि पडद्यामागेही गाजली. कुत्ते मैं तेरा खून पी जाऊंगा हा डायलॉग आजही मिमिक्री आर्टिस्टचा फेवरेट आहे. पण धर्मेंद्र फक्त ॲक्शन हिरो नव्हते. चुपके चुपकेसारख्या सिनेमातनं त्यांनी सिद्ध केलं की ते कॉमेडीमध्येही कोणापेक्षा कमी नाही आहेत. बर्निंग ट्रेन, धर्म और कानून, जीने नहीं दूंगा अशा अनेक चित्रपटातून त्यांनी 60, 70 आणि 80चे दशक गाजवले. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर ते अत्यंत इमोशनल आणि ग्राउंडेड माणूस होते. सुपरस्टार असूनही त्यांचं मन नेहमीच मातीशी जोडलेलं होतं. आपण अनेकदा इंस्टाग्रामवर पाहिलं असेल की ते त्यांच्या फार्म हाऊसवर शेती करताना, गाई म्हशींसोबत वेळ घालवताना दिसायचे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी म्हणजेच ड्रीम गर्ल Hema Malini, मुलं Sunny Deol, Boby Deol आणि मुली ईशा, आहाना, विजेता, अजिता अशा मोठा परिवार आहे. सनी आणि बॉबी देओल यांच्या यशात धर्मेंद्र यांचा खंबीर पाठिंबा नेहमीच राहिला आहे. मित्रांनो, एक गोष्ट विशेष लक्षात घेण्यासाठी आहे. वय 89 असूनही त्यांचा कामाचा उत्साह कधी कमी झाला नव्हता. नुकताच आलेला रॉकी और रानी की प्रेम कहाणी असो किंवा तेरी बातों में ऐसा उलझा जिया, त्यांनी नवीन पिढीसोबत काम केलं. आणि दुर्दैव बघा, त्यांचा आगामी चित्रपट 21 हा 25 डिसेंबरला रिलीज होणार आहे. हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. आज विले पार्ले येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.
संपूर्ण बॉलिवूड तिथे उपस्थित आहे. प्रत्येकजण शोकाकुल आहे, कारण धर्मेंद्र हे फक्त स्टार नव्हते, तर ते इंडस्ट्रीचे धरमपाजी होते, ज्यांनी सर्वांना प्रेम दिलं आणि कधीही स्टारडमचा बडीवार मिरवला नाही. शेवटी एवढंच सांगेन की माणसं जातात, पण त्यांची कला अमर असते. शोलेमधला वीरू, सत्यकाममधला सत्यप्रिय आणि खऱ्या आयुष्यातील दिलदार धर्मेंद्र हे आपल्या आठवणीत कायम राहतील. तुम्ही धर्मेंद्र यांचा कोणता चित्रपट सर्वात जास्त वेळा पाहिला आहे किंवा त्यांचा कोणता डायलॉग तुम्हाला आजही आठवतो? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हीच त्यांना आपली खरी श्रद्धांजली असेल. या महान कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.